पण मी व्हिडिओ बऱ्याच वेळा शेअर केला होता, आजींचा ओळख करून दिली होती. आज काय आहे?
आईनं मुलाला आशीर्वाद द्यायचे ठेवा.
आज आणि सुखी ठेवा आमच्या धुमाळ आजींना. तुमचं पार्किन्सन्स, तुमचं दमा सगळं काही पूर्णपणे बरे हो आणि तुम्ही अजून शंभर वर्ष आयुष्य जगो, हीच माझी ईश्वरचरणी प्रार्थना.
I I I I I तुमची आहे पण इथं तशी
<laughs> ह्या आहे धुमाळ आजी. याच्या आधी मी हा व्हिडिओ शेअर केला होता. सर्वांना मातृदिनाच्या खूप शुभेच्छा. आजींनाही माझ्याकडनं खूप खूप शुभेच्छा. आजी असंच हळ हसत खेळत आणि एकदम हेल्दी आयुष्य जगू दे. त्यांना बरेचशा पार्किन्सन्स आहे, शुगर्स आहे, पण माझ्या शुभेच्छांनी तुमच्या सगळ्या शुगर्स नॉर्मल हो आणि आजींचं आयुष्य अगदी हजारो साल जिओ असं असेल. <laughs>
इतके हजारो साल कोण माझे आहे ते सुखी जीवन तू घालवलं, तू आधार दिला, हे कमी झालं का?
आपले नाही, असं काही नाही आजी.
आ?
धुमाळ आजी गेले आठ ते नऊ वर्ष, म्हणजे आता माझा मुलगा आठ वर्षाचा आहे, तर त्याच्या आधीपासून, म्हणजे जसं आम्ही शांतीवनची सुरुवात केली तेव्हापासून माझं फर्स्ट ॲडमिशन आणि फर्स्ट ओपनिंग ह्यांच्या हातूनच झालं असं मी म्हणेल.
दहा वर्ष.
आणि तेव्हापासून आजींचा प्रवास शांतीबनमध्ये आहे. आज दोन हजार पंचवीस चालू आहे. इतक्या वर्ष आजी शांतीबनमध्ये आहे. जर कधी करमलं नाही, कधी काही वाटलं तर ते त्यांच्या घरी पण एक राऊंड मारून येतात. पण प्रत्येकाच्या घरी अडचणी आहेत, त्यामुळे आज आजी गेले कित्येक वर्ष वृद्धाश्रमात त्यांचं आयुष्य घालवत आहे. आणि खरोखरच इतरांवर डिपेंड न राहता आपण आपलं आयुष्य असंच व्यतीत केलं पाहिजे. कारण आपण जरी आपली फॅमिली, आपलं बॅकग्राऊंड खूप काही स्ट्रॉंग असलं तरी काही आपले इगो किंवा आपल्या अडचणीमध्ये येतात आणि कुणाचं काही गोष्टी सहन होत नाही. त्यामुळे त्यांचा जो डिसिजन आहे की गेले कोणालाही आपल्यामुळे त्रास नको, गेले कित्येक वर्ष त्या वृद्धाश्रमातच राहतात. म्हणजे माझ्या इथे तर आहेतच, पण अजून काही ठिकाणी त्यांनी अनुभवलंय, तिथेही राहून आले आहेत. पण त्यांचं आणि माझे असं मी म्हणेल की ऋणानुबंध आहे. कुठेही गेलं तरी ते पुन्हा इथेच येतात. आणि त्यांचं आणि माझं एक खूप छान बॉन्डिंग झालं आहे. खूप कित्येक वर्षापासून त्यांनी माझ्या मुलाला पण खूप जपलंय, सांभाळलंय आणि अगदी तो
असे एवढे एवढे लाडू खाल्ले तिच्या बाळंतपणाचे,
<laughs> त्यांना अजून काही जुन्या गोष्टी आठवत आहेत की माझी डिलिव्हरी झाली होती तेव्हा लाडू केले होते, मी लाडू खाल्लेत, पण मला आठवत नाही काही गोष्टी, आजींना आठवत आहेत.
डिंक लाडू. मला मला आठवतं.
तर त्यांनी मला खूप जपलं आणि माझ्या मुलालाही जपलं होतं. पण आत्ता त्यांचं एज वाईज आता ऐंशीच्या पुढे त्यांचं वय आहे आणि त्याच्यात त्यांना बी पी आहे, पार्किन्सन्स आहे, त्याच्यामुळे त्यांना थोडंसं आता नाही होत काही गोष्टी.
आणि तरी पण त्या आज एवढे सगळे आजार पाठीमागे असून त्यातनं ते पूर्ण स्ट्रगल करून बाहेर येत आहेत आणि अजूनही ठामपणे उभे आहेत. तर अजून असंच तुमचं छान आयुष्य जावो. आज तुम्हाला मातृदिनाच्या खूप खूप शुभेच्छा आजी. तुमचे आशीर्वाद असेच पाठीशी राहू देत.
आयुष्मान हो.
आणि
सुखी राहा.
येस, मातृदिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा. धन्यवाद. मला लाईक करा आणि कमेंट्स करा आणि आमच्या शांतीबनला, आमच्या स्पेशली सगळ्या आजींना भेटायला आवर्जून या. धन्यवाद.